नमस्कार, आपण पाहत आहे वन डे न्यूज, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
उपसरपंच अनिल राधे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव, विविध सामाजिक उपक्रम. माजलगाव तालुक्यातील माजलगाव शहरापासून जवळच असलेल्या ब्रह्मगाव येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल राधे कांबळे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. तर त्यांच्यावर सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव करत वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. तर जेसीबी क्रेनच्या साहाय्याने मोठमोठ्या हारांनी त्यांचा सत्कार करण्यात आला. बहुजन समाजासह सर्व समाजासाठी विविध आंदोलने, मोर्चा यातून तालुक्यामध्ये सर्वात तरुण उपसरपंच म्हणून अनिल राधे कांबळे यांची एक आगळी वेगळी ओळख आहे. कुठल्याही कामासाठी हा तरुण सर्वांच्या मदतीला जाऊन धावून जातो. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला.
राधेभायाचा हा माहोल बघून राधेभायाला मला असं वाटतंय की समाजामध्ये समाजकार्य करणाऱ्या पुढारी असतील, मित्र बांधव असतील, त्यांनी स्वतः इथं येऊन कसल्या मान सन्मानाचा वाट न बघता येऊन स्टेजवर येऊन त्यांना शुभेच्छा द्यायला पाहिजे होती असं मला वाटतं. मी कुठल्या एका पुढाऱ्याचं नाव घेत नाही किंवा काही नाही, परंतु हा एक दलित चळवळीचा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता आहे. हा पूर्ण मार्केटमध्ये फिरतो आणि तुम्ही बारकाईने लक्ष द्या, त्याच्या फेसबुकचं पेज चाळा, लहान मुलापासून ते पूर्ण अधिकारी असतील, कोणत्या वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं असतील, त्यांचे वाढदिवस साजरे करतो. का राधेभाई, तुम्ही जर हा कार्यक्रम आज जयंतीचा नाही तर एखादा दुसऱ्या एखाद्याचा कशाचा असता का, तर झाक्या मारायला इथं पब्लिक एवढी आली असती, विचारायचंच काम नाही. मग मला असं वाटतंय की नुसतं झाक्या मारून नाही जमत, तर अगदी मनापासून देखील सपोर्ट केला पाहिजे.
ब्रह्मगाव येथे आयोजित कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर तरुण, ज्येष्ठ ग्रामस्थासह नेते मंडळींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजलगाव मतदारसंघाचे नेते मोहनदादा जगताप, भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अनिल चांदणे, नगरसेवक पाथरी सचिन कांबळे, नगरसेवक माजलगाव शरद यादव, मानवी हक्क अभियान माजलगाव तालुकाध्यक्ष मधुकर कांबळे, शाहीर युवराज ढगे, वडवणीचे युवा नेते आबासाहेब राठोड, गेवराई युवा नेते पप्पू बाबर, छोटेवाडी माजी सरपंच प्रल्हाद दळवी, शिवाजी खरात, मोठेवाडी सरपंच अविनाश बोंडे, संतोषराव काटकर, सरपंच कृषी कदम, लहामेवाडी सरपंच मनोज वाघमारे, बाबासाहेब कांबळे, भानुदास कांबळे, रमेश खंडागळे, शरद जाधव, बाबासाहेब खरात, ज्ञानेश्वर विगरे, अभि जाधव, प्रशांत जाधव, परमेश्वर तांदळे, विक्रांत कांबळे, सुहास क्षीरसागर, विलास लोंढे, धुराजी कांबळे, संकेत कांबळे, बाप्पा सुरवसे, हनुमान सरवदे, दशरथ कांबळे, प्रशांत कांबळे, प्रदीप कांबळे, किरण कांबळे, विकास कांबळे, अविनाश कांबळे, बबलू सोळंके, सचिन राठोड, अमोल आडे, विशाल कांबळे, अनिकेत कुशन, आदित्य वाघमारे, परवीन कांबळे, संतोष कांबळे, ज्ञानेश्वर कांबळे, किरण कांबळे, प्रकाश कांबळे, अजय डोईफोडे, स्वप्नील उमाप, सागर कांबळे, शुभम मेंढके, अनिल राधे मित्रमंडळा परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.